हॅलो नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? आपलं सर्वांचं स्वागत आहे आतेश ब्लॉग ऑफिशियलमध्ये. तर बघू शकता आम्ही आलो आहे गणपती विसर्जनला आणि आपला रितेश बा कसा डान्स करत होता. तर सकाळपासूनच लाईनीला सगळे ट्रॉलीज आणि गणपती बाप्पा लागलेत. तसंच त्याचप्रकारे टिळक रोडला सर्व साऊंड होते. तर हे बघू शकता तुम्ही देखावे किती सुंदर असे देखावे बाप्पांसाठी साजरे केले आहेत. आणि एका मंडळाने तर खूप असे छान डान्स आणि आपली स्त्रीवर जे हत्या प्रकरण चालू आहे ते बंद होण्यासाठी आणि स्त्री एक आदिशक्ती आहे हे त्यांनी दाखवून दिले. तर हे बघू शकता तुम्ही किती मस्त प्रकारे त्यांनी <clears throat> साजरा केला आहे देखावा रोड शोमध्ये, खूप छान. त्याच प्रकारे त्यांनी भोलेनाथ आगोरी खूप छान प्रकारे देखावा सुंदर सादर केला आहे. तर त्याच प्रकारे तुम्ही आता बघू शकता की एवढे छान छान असे गणपती बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीत सुंदर देखावे केले होते. आणि पुणे म्हटलं तर तुम्हाला माहीत आहे देखाव्याचा तर विषयच येत नाही, कारण पुणे तिथे काय होऊ नये, काही होऊ शकतं या पुण्यामध्ये आणि कोणी विचारही करू शकत नाही अशा प्रकारचं कोणतीही गोष्ट होऊ शकते. तर हा बघा शंकराचा देखावा किती सुंदर आणि त्या प्रकारे साजचा असा सुंदर असा देखावा ते तयार केलेला आहे. तर तुम्ही आला होता का नव्हता विसर्जनला पुण्यात ते मध्ये सांगा. त्याचप्रकारे हे बघू शकता ढोलपथक आणि आत्ता आपल्या दगडूशेठ हलवाई गणपतीचे आगमन झालेलं आहे. तर बघू शकता किती सुंदर प्रकारे हा रथ सजवलेला आहे आणि बाप्पांना बघून तर डोळ्यात अश्रूच आले, कारण मूर्तीकडे बघितलं की असं वाटत होतं की कोणत्याही साईडनं बघितलं तरी ते आपल्याकडेच बघते. मन प्रसन्न झाले आणि जेवढा दिवसभराचा थकवा आला होता तो सगळा दगडूशेठचं दर्शन घेऊन पूर्ण थकवा गेला आणि शेवटी डान्स केला. बघू शकता तुम्ही आता डान्स, डी जे समोर डान्स करायला मजाच वेगळी आहे. पहिले मानाचे गणपतीचे दर्शन, श्रीमंत दगडूशेठ हलवाईचे दर्शन, मग ढोल पथक बघून संध्याकाळी आपला डान्स करून एन्जॉय केला आणि आपल्या बाप्पाला हसत खेळत विसर्जन केले. पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत बाप्पांना निरोप दिला. तर कसं वाटला ब्लॉग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.